प्रभू रामचंद्र की. आवाज नाही आला. प्रभू रामचंद्र की. आजच्या आदरणीय, खरं तर महाराज, आम्ही आमचं भाग्य समजतो की आम्हाला तुम्ही 7 दिवस इथं दिलेत आणि रामायणाची कथा तुमच्या मुखामधून आम्हाला ती ऐकायला मिळाली, श्रवण करायला मिळाली. खरं तर पहिल्यांदा मी नांदगावचा आमदार ह्या नात्याने, प्रथम नागरिक या नात्याने मी आपले आभार मानतो की आपण वेळात वेळ दिला. भाऊंच्या ज्या इच्छा होत्या, भाऊंच्या स्वर्गीय मातोश्री त्यांच्याही इच्छा होत्या, त्या इच्छा आपण सत्यात पूर्ण केल्या, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार मानतो. तसेच ज्यांनी आपल्याला साथ दिली, जे आमचे तुमचे आता ज्यांचं आपण नाव घेतलं महाराज, आमचे सगळे बाळकृष्ण महाराज, नंदू महाराज, सगळे बाया वाजवणारे सगळेच आमचे महाराज, तसेच सगळ्यांचेही आपणही वेळात वेळ काढून आपण आलात, त्याबद्दल आपल्याही सगळ्यांचे मी पुनश्च एकदा आभार मानतो. महाराजांबरोबर जे आले असेल वाद्यवादक, त्यांचेही सगळ्यांचे मी आभार मानतो. या नागापूर आणि नागापूर परिसरातील सगळ्या माझ्या माता भगिनी, माझे बांधव, आपणही सगळे वेळात वेळ काढून ह्या गटातील सर्व प्रमुख लोक आपण आलात, कथा श्रवण केली, आपल्या सगळ्यांचेही मी आभार मानतो. खरं तर आता कीर्तनकार हीच एक व्यक्ती अशी या भूतलावर किंवा या राज्यात एकच व्यक्ती अशी शिल्लक राहिलेली महाराज, की समाजामध्ये 10,000 15,000 समाजामध्ये समाज परिवर्तन करू शकतात. त्यांच्या मुखातून पडलेले शब्द, त्यांनी दिलेले उदाहरणं, मग ते तुकोबारायांचे असेल, ज्ञानोबारायांचे असेल, मुक्ताईचे असेल, त्यांनी दिलेले उदाहरणं, त्यांनी दिलेल्या अभंगातून सांगितलेलं जे 350 वर्षापूर्वी जे अभंग लिहिलेले गेले, आज कलियुगामध्ये सुद्धा त्याचा वापर होतोय. परंतु त्यांच्या मुखामधून आपण जेव्हा ते श्रवण करतो आणि आपल्या समाजामध्ये, आपल्या महिलांमध्ये, आपल्या पुरुषांमध्ये, तरुणांमध्ये बदल घडतो. खरं तर आज तीच व्यक्ती, तेच कीर्तनकार आज शिल्लक राहिले. कारण राजकारणी येतात, स्वतःचं सांगतात, काय केलं सांगतात, विकास काय केला, कामं काय केले, खरं काय खोटं काय, लोकही घरी जाऊन विसरतात. परंतु मला असं वाटतं की जर 10,000 लोकांनी जर याचं श्रवण केलं असेल रामाची कथा, प्रभू रामचंद्राची, तर मला असं वाटतं 4,000 लोकांमध्ये तरी परिवर्तन नक्कीच झालं असेल. त्यामुळे महाराज मी आपले आभार मानतो. आदरणीय संजीवभाऊंनी कथा की ठेवली आणि समाजामध्ये परिवर्तन केलं.
परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल संजूभाऊचे, आदरणीय आमच्या संजूभाऊंच्या सौभाग्यवती वहिनींचे, त्या दोन्ही सुनांचे, सूरजचे आणि सागरचे यांचे मी सगळ्यांचे ही कथा ठेवल्याबद्दल आणि आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी संजूभाऊला ही कथा करण्यासाठी मदत केली या सगळ्या कार्यकर्त्यांचेही मी आभार मानतो, सर्व शिवसैनिकांचे आभार मानतो. आणि महाराज, मी तरी स्वतः माझी पूर्ण कुटुंब तसं कीर्तनकारांना मानणार आहे. माझ्या गावातही सप्ताह व्हायचा, कीर्तनकारांना आजही मानतो, उद्याही मानेल आणि परवाही मानत राहील. कारण 500 लोक असले तरी ते परिवर्तन करतात, 5000 लोक जरी असले तरी परिवर्तन करतात, 20,000 लोक असले तरी परिवर्तन करतात. म्हणून भाऊनी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रत्येकाला, प्रत्येक भजनी मंडळाला टाळ दिले, 12 टाळ दिले, मृदुंग दिला, पेटी दिली. महाराज, उद्देश एकच होता की हे जे मोबाईलवर खेळणारे मुलं, सायंकाळी सायंकाळी व्यसन करणारे मुलं, दारू पिणारे मुलं, सायंकाळी कुठेतरी घरात बसून कुठेतरी गुपचूप गप्पा मारणारे मुलं, हे जेव्हा टाळ मृदुंगांचे आवाज यांच्या कानावर पडेल आणि ज्यावेळेस हरिपाठ त्या गावामध्ये होईल, ज्यावेळेस तुकोबारायाचे अभंग त्यांच्या कानावर पडेल, ज्यावेळेस त्या ज्ञानोबारायाचे अभंग त्यांच्या कानावर पडेल, त्यावेळेस त्यांचं परिवर्तन होईल. आणि कमीत कमी एका गावात जर 500 तरुण असेल तर 250 लोक तरी तरुण आता व्यसनापासून मुक्त होतील आणि तुकोबारायांचा पाठ अभंगाचा पाठपुरावा करतील आणि त्यांच्या जीवनामध्ये सुखशांती नांदेल, ही खरी माझी अपेक्षा होती. मग मी कधी म्हटलो नाही की मला मतदान करा, माझ्याबरोबर या, परंतु मला असं वाटायचं की हल्ली दारूपेक्षा गांजापेक्षा आपण मोबाईलच्या जास्त आहारी गेलोय. मुलं ग्राउंडवर दिसत नाही, मुलं खेळाच्या मैदानात दिसत नाही, मुलं रोज उठले की ते मोबाईल, संध्याकाळी रोज जर आपण देवाचं नाव आपल्या कानी जर पडलं तर त्याच्यात मुलांमध्ये परिवर्तन होईल, हा खरा उद्देश होता. मला असं वाटतं की आता बऱ्याच वेळेपासून आपण बसलात, त्यामुळे मी खूप काही वेळ घेत नाही, परंतु महाराज नक्कीच आपण जी कथा दिली रामायणाची, कारण एक तर नक्की आहे की आता आम्ही सुद्धा ह्या नांदगावमध्ये शस्त्र टाकून देऊ आणि शास्त्रानुसारच हे नांदगाव ठेवू. आणि हे नांदगाव संजूभाऊ असेल, सर्व आमचे राजकीय लोक असेल, आम्ही नक्कीच प्रभू रामचंद्राच्या पावलावर पाऊल ठेवून शस्त्र टाकून शास्त्रानुसार या नांदगावचा विकास करू असे आपल्याला आश्वासित करतो. पुनश्च एकदा आपण वेळ दिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि भविष्यात कधी जर आम्ही बोलवलं तर एखादी तारीख कॅन्सल करून आमच्यासाठी या. <laughs> अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मी अण्णा निवडणुकीच्या टायमामध्ये म्हणायचो, प्रभू रामचंद्राचा भगवा ध्वज आणि पवित्र धनुष्यबाण, ह्या पवित्र धनुष्यबाणाला आपण सगळ्यांनी मतदान केलं, अण्णांना निवडून दिलं. मी अण्णांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणचं आमचं पूर्ण थांबवतो. बाबाजीचा कार्यक्रम आता जो असेल.